आई आज काय बनवते?
अरे मामांना, तुझ्या मामाने कामावरून आला ना आता अंधेरीवर नाही, तर तिकडे म्हैशी तबेला आहे, तो चिक्का आणलाय, चिक्का दूध. चिक्का म्हणजे काय? म्हैस वियाली ना म्हणजे पहिलं दूध काढत त्याला चिका म्हणतात, त्याचा खरवस बनतो. खरवस म्हणजे मलई असते ना तसा. तर आता आपण हा खरवस बनवायचा आहे, त्याच्यासाठी एक लिटर आहे चिका दूध. दे इकडे. या या वतायचं टोपात. ह्या बघ कसं घट्ट आहे बघ, है ना. एक लिटर आहे. त्याच्यासाठी एक लिटरला आपण ही साखर घेतली आहे, किती? पाव पाव किलो साखर आणि ही वेलची पावडर. ही साखर घालायची अशी, थोडीशी कमी करूया आपण. आणि ही वेलची पावडर एक चमचाभर आहे. हे बघ, हे बघ किती घट्ट आहे ना. हे विरघळलं आपण. आता आपण गॅस चालू करूया. थोडं हे पाणी टाक जरा, नको खाली बंद केलेला आहे गॅस. थांब, चालू करूया. तर ह्या एक पहिला हा टोप ठेवूया वरती असा, आणि त्याच्यात ह्या ठेवायचा. हा बघ असा. आता याच्यावर ना झाकणं ठेवायचं. हे बघ, याच्या ह्याच्यावर झाली दुधावर. दुसरी ह्याच्यावर ठेवायचा. आता ह्याची वाफ नाही गेली पाहिजे, या आपणच घट्ट होणार. ते काढला की कडून घट्ट झाला की तसाच उघडून वाफ जाऊन ठेवायचा. मग सकाळी आपण उठून कापायचा मलाईसारखा. ह्या बघा खरवस ठेवला ना मी, त्या खालच्या टोपात पाणी आहे, त्याच्यात ह्या टोप टाकला, हा आता तयार झाला आहे. बघा हा बघा, हां हा पुरा तयार झाला आहे तो. आता असाच हा टोप काढून ठेवणार दुसऱ्या पाण्यात. मग तो सकाळपर्यंत थंड झाला, मग सकाळी तो काढून कापायचा मलाईसारखा. किती किती पंधरा वीस मिनटं लागली ना, वीस मिनटात झाला तयार तो. ही वर वेलची झाली एकत्र अशी, ती वेलची दिसते, बाकी सफेद आहे तो. हा बघा आपण खरवस रात्री बनवून ठेवला ना, तो आता हा बघा कसा तयार झाला. तो पाणी येणारच खरवस, कसा मलाईसारखा झाला बघा. हम्म. कापलाय कसा झाला बघा मलाई तयार. या Harshal Sanchit मामाकडे आहेत ना, राजे कामावर जातोय सकाळ, त्याच्याबरोबर पाठवून देतोय डब्यात भरून. कसा झालाय सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, कॉमेंट, सबस्क्राईब करा.
कसा झालाय खरवस तो सांगा कमेंट करून.
बाय कर बाय.
बाय.